राज्य सरकार, केंद्र सरकार आणि जिल्हा परिषद स्वउत्पन्नातून दरवर्षी सरकारी आरोग्य सेवेवर कोट्यावधी रुपयांचा चुराडा करते. मात्र त्याचा लाभ गरजवंतांना मिळणार नसेल, वेळेवर रुग्ण यांना आरोग्य सुविधा मिळणार नसतील तर त्याचा उपयोग काय, असा सवाल उपस्थित झालेला आहे. भातकुली ग्रामीण रुग्णालयाचे जाळे सर्व बडनेरा विधानसभा मतदारसंघात विखुरलेले आहे. मात्र हे जाळे कधीच विरलेले असून सर्वसामान्यांना आरोग्य सेवेसाठी खाजगी ठिकाणी उंबरे झिजविण्याची वेळ आली आहे. सरकारने आतापर्यंत गरोदर माता, जन्माला येणारे बालक, अंगणवाडी बालक, शालेय बालक ते महाविद्यालयीन तरुणांपर्यंत सर्वांसाठी वेगवेगळ्या आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. कमी उत्पन्न असणाऱ्या कुटुंबांसाठी राजीव गांधी जीवनदायी योजना सुरू केलेली आहे, परंतु ही सगळी कागदापुरती मर्यादित आहेत. भातकुली येथील ग्रामीण रुग्णालय हे आरोग्य सेवा अकोला मंडळ अकोला यांच्या संचालनामध्ये येते. भातकुली तालुक्यातील अनेक गावे दुर्गम आहेत, त्यामुळे दळणवळणाची समस्या असते. गावातच प्राथमिक उपचार करावे म्हणून जिल्हा ग्रामीण रुग्णालय नागरिकांच्या आरोग्यासाठी सज्ज असणे आवश्यक असताना तालुक्याचे मुख्य ठिकाण असलेल्या भातकुली येथील वैद्यकीय कर्मचाऱ्यांची अनेक पदे रिक्त आहेत. परिणामी तालुक्यातील नागरिकांसाठी अतिशय अत्यावश्यक असणाऱ्या आरोग्य सेवेचे तीन तेरा वाजलेले असून आरोग्य विभाग सद्यस्थितीमध्ये स्वतःच सलाईनवर आहे. त्यामुळे आरोग्य विभागाच्या या उदासीनतेच्या बाबत नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. ही सर्व व्यवस्था सर्व लोकप्रतिनिधी, ज्यामध्ये विधानसभा आणि लोकसभा यांना असताना सुद्धा ते जाणीवपूर्वक टाळत असल्याचं चित्र स्पष्ट होते. या वैद्यकीय अधिकारी यांना विचारणा करण्यासाठी अधिकारीच वेळेवर हजर नसल्याचे लक्षात आले. त्यामुळे जिल्हा ग्रामीण रुग्णालय भातकुली राम भरोसे असल्याचे दिसून आले. येथील वैद्यकीय अधिकारी एक पद रिक्त, स्टाफ नर्स दोन पदे रिक्त, मेडिकल सुप्रिटेंडेंट एक पद रिक्त, फार्मसी ऑफिसर एक पद रिक्त, एक्सरे सायंटिफिक ऑफिसर एक पद रिक्त अशी रिक्त पदे येथे आहेत. आणि कंत्राटदारांना कंत्राटी पदे देण्याऐवजी त्या कामामध्ये सुद्धा घोळ झालेला आहे आणि या इस्पितळामध्ये फक्त तीन दिवस ओपीडी सुरू असते. या सर्व घटनाक्रमाचा पाठपुरावा लोकनेते नितीन कदम यांनी सर्व पुराव्यांसह केलेला असून ग्रामीण भागातील नागरिकांसाठी आरोग्य व्यवस्था व लोकप्रतिनिधी यांचा नाकर्तेपणा यांच्या विरोधामध्ये शेवटपर्यंत लढा उभारण्याची ग्वाही यावेळी त्यांनी दिली आहे. Vidarbha news bureau, Amravati.